नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात omsainews. Jamner शहरात भक्तियाचा मेळा आषाढी एकादशीनिमित्त भरल्याचे दिसले. लॉर्ड गणेशा इंग्लिश मीडियम शाळेच्या परिवाराकडून गेल्या पंधरा वर्षापासून ही आषाढी एकादशीची पालखी सोहळा साजरा करीत असून जामनेर नगरीत लॉर्ड गणेशा परिवाराच्या वतीने सुपारी बागेतून कोठारी परिवाराने विठू माऊलीची आरती करीत या पालखी सोहळ्यास सुरुवात करण्यात आली. लॉर्ड गणेशा परिवाराच्या वतीने पर्यावरणपूरक संदेश लॉर्ड गणेशाचे अभय वोरा यांनी आषाढी एकादशीनिमित्त तालुकावासियांना शुभेच्छा दिल्या. यावेळी जामनेर नगरीच्या लोकनियुक्त माजी नगराध्यक्षा सौ साधनाताई महाजन यांनी विठू माऊलीच्या गजरात मृदुंगाच्या तालावर सहभागी झाल्या. यावेळी विठू माऊलीच्या प्रतिकात्मक सजीव आरस विद्यार्थ्यांनी सादर करीत पर्यावरणपूरक संदेश देत वारीत सहभागी झाले होते.
हानिया गेलिया हाती थाळी नो, हानिया गेलिया हाती थाळी नो. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, हो हो माय बाप. हे ओ विठ्ठले माझे माऊली, हे ओ विठ्ठले माझे माऊली.
पिवळा गगनी झळकला, पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. ये विठ्ठले माझे माऊली, ये विठ्ठले माझे माऊली. विठोबाचे राज्य आम्हा ये विठ्ठले माझे माऊली, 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 ये विठ्ठले माझे माऊली.
परिवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटतो हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. शर्मा प्रेमान झाले मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
ये विठ्ठले
माझे माऊली ये, ये विठ्ठले माझे माऊली ये.
निधळावरी कर,
निधळावरी कर ठेवली वाट मी पाहे, ठेवली वाट मी पाहे, ये ओ विठ्ठले माझे माऊली ये. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, हो माझा माय बाप. ये ओ विठ्ठले माझे माऊली ये, माझे माऊली ये. पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, हो माझा कैवारी आला. ये ओ विठ्ठले माझे माऊली ये. विठोबाचे राज्य आम्हा नित्य दीपवाणी, विठोबाचे राज्य आम्हा नित्य दीपवाणी. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा, जीवे भावे ओवाळी, हो जीवे भावे ओवाळी. ये ओ विठ्ठले माझे माऊली,
होऊनी वाट मी पाहे, ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली.
तालुक्यातील आणि शहरातील जनतेला शुभेच्छा. आणि यावर्षी पांडुरंगाच्या कृपेने वरुण राजाने पण चांगली साथ दिली आहे, त्यामुळे शेतकरी सुखी आहे, तर आपण पण सुखी आहे. आणि पांडुरंगाकडे एकच मागणं करते की सगळ्यांना चांगलं आरोग्य दे.
जामनेर नगरीमध्ये भक्तियाचा मेळा भरलेला आहे. लॉर्ड गणेशा परिवार गेल्या पंधरा वर्षापासून ही आषाढ पालखी वारी काढते, त्यामुळे बा जामनेर नगरीमध्ये भक्तिमय वातावरण झालेलं आहे. यावर्षी लॉर्ड गणेशा परिवाराने सर्व माननीय अतिथी विद्यार्थी यांना यावर्षी सीडबॉलचं वितरण केलेलं आहे, जेणेकरून पर्यावरणाचा एक पूरक संदेश देण्याचा लॉर्ड गणेशा प्रयत्न करते. झाडे लावा, झाडे जगवा आणि आपण सुद्धा जगा. मी सर्व जामनेरकर नागरिक बंधू भगिनींना, लॉर्ड गणेशा परिवारातील सर्व सदस्यांना या आषाढ एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. पांडुरंगाचरणी विनंती करतो की पांडुरंगा भरपूर पाऊस येऊ दे, शेतकऱ्याच्या शेतात पीक दे, सायमाय पिकू दे, अशीच मी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना पुनश्च आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या विठ्ठलाचा आणि रुक्मिणीचा आशीर्वाद आपल्या जामनेरकरांवर हमेशा बरसत राहील अशी त्याच्या चरणी विनंती करतो, प्रार्थना करतो. नमस्कार.